डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भाजप जिल्हा अध्यक्ष शंकर देशमुखचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा.
भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन तहसील कार्यालय आष्टी व पोलीस स्टेशन आष्टी यांना समस्त भीमसैनिकांच्या वतीने देण्यात आले आहे. सविस्तर माहिती अशी की भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांनी आपल्या स्वतःच्या कुत्र्याच्या पिलाला रमा म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी व कोटी कोटी उपेक्षितांनी आई माता रमाई यांचं नाव दिले व त्यांनी ते स्टेटसला ठेवले असल्याने समस्त भीम सैनिकांच्या भावना तीव्र दुखावल्या आहेत. तरी काही दिवसांमध्येच भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांच्यावर कारवाई झाली नाही तर तीव्र प्रकारचे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचाही इशारा समस्त भीमसैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे. तसेच पिंपरी घुमरी येथे जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील विकास बनसोडे या युवकाची जातीय दहशतीतून झालेली हत्या झाली. त्यातील सर्व आरोपींना तात्काळ अटक करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी समस्त भीमसैनिकांनी केली आहे. या दोन्ही प्रकरणावर कारवाई करावी. तसेच येत्या वीस तारखेला आष्टी येथे समस्त भीमसैनिकांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. तर येत्या वीस तारखेला समस्त भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आष्टी तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे जिल्हा अध्यक्ष यशवंत खंडागळे, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे आष्टी तालुका अध्यक्ष संदीप जाधव, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे तालुका अध्यक्ष दीपक भैया गरुड, सामाजिक कार्यकर्ते ठकाराम दादा दुधावडे, अशोक भाऊ जाधव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे तालुका अध्यक्ष गेनबाप्पा साळवे, आकाश निकाळजे, संजय पवार, दादासाहेब गायकवाड, पॅन्थर साळवे आदींनी केले आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
शंकर देशमुख, जातीवादी शंकर देशमुखचा, जातीवादी शंकर देशमुखचा, जातीवादी शंकर देशमुखचा, माता रमाईंचा, माता रमाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. हम सब हम सब दलित ऐक्याचा, दलित ऐक्याचा.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांनी एक सोन्याचं पिल्लू आणलं आणि त्या पिल्लाला अ, कोटी कोटी उपेक्षाची अ, आई माता रमाई, माता रमाईचं नाव देऊन संपूर्ण समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि समस्त भीमसैनिकांच्या वतीने तहसील कार्यालय आष्टी, त्याचबरोबर पोलीस स्टेशन या दोन्ही कार्यालयांना त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि शंकर देशमुख यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशा आशयाचं त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आपल्यासोबत अ, समस्त भीमसैनिक आहेत. कशा पद्धतीने निवेदन दिलं आणि काय मागणी आहे?
मागणी अशी आहे, तो जो जातीवादी अ, मानसिकतेचा मनोवादी माणूस शंकर देशमुख भाजपचा जिल्हा कार्यकारिणीवर अध्यक्ष म्हणून काम करतोय, त्यानं एक कुत्र्याचं पिल्लू आणलं, अ, मादी एक छोटंसं पिल्लू आहे आणि त्या कुत्र्याच्या पिल्लाचं औक्षण त्याची बायको करते आणि तो फोटो त्यानं सोशल मीडियावर त्याच्या स्टेटसला ठेवला आणि त्या फोटोच्या खाली कॅप्शनमध्ये लिहिलं, welcome to home Rama. आता रमा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीचं नाव माता रमाई, त्याच्या नावाचा अम, जाणीवपूर्वक अ, वापर त्या कुत्रीचा कुत्रीला नाव देऊन केलेला आहे आणि आमच्या द बहुजनांच्या दलितांच्या कोटी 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 अ, दलितांची आई माता रमाई या अ, मातेचा जाणीवपूर्वक हेतू पुरस्सर अपमान केलेला आहे आणि आम्हा दलितांच्या भावना त्यांनी अम, जाणीवपूर्वक अ, चेतवून दिलेल्या आहेत आणि भडकवलेल्या आहेत. त्या भडकवलेल्या भावनांचा परिणाम आम्ही तहसील कार्यालयाला तहसीलदाराला नो- एक निवेदन दिलं की त्या त्या ह्याच्यावर गुन्हा दाखल करावा आणि आम्हाला न्याय द्यावा.
काय सांगणार आहात तुम्ही? निवेदन दिले, कशा पद्धतीने भावना दुखावल्या?
शंकर देशमुख हा भारतीय जनता पार्टीचा जिल्हा अध्यक्ष आहे आणि त्याला त्याच्या पदाचा विसर विसर पडलेला आहे आणि त्यांनी एक जाणून बुजून जाणून बुजून त्यांनी दलिताच्या भावनेशी खेळायचा प्रयत्न केलेला आहे. एक कुत्रीच्या पिल्लाचं नाव त्यांनी रमा रमा ठेवलेलं आहे. यामुळं संपूर्ण तालुक्यातील नव्हे मराठवाड्यातील, उद्या कधी महाराष्ट्रात सुद्धा ह्या दलित समाजाच्या भावना दुखावल्या जातील. आणि आमचं त्या देशमुख म्हणजे आता आम्ही जाती जातीयतेवर कधी न बोलणारे माणसं आहोत, पण जर असं असेल तर जातीयवाद म्हणलं तर आम्ही तुमचे जुनेच पाहुणे, तुमचे जावई आहे आहोत आम्ही ब्राह्मणाचे. हे मला बोलायची वेळ आणून नाही शंकर देशमुखनी. आणि शंकर देशमुखला तुला जर इतकं जर तुला अं, तुला स्वतः घमंड का काय झालेली किंवा कसल्या प्रकारचा जातीवाद तू चालवलेला आहे, हा दलित समाज कधी खपून घेणार नाही. आणि असं जर कधी झालं तर तुला रस्त्यावर फिरणं सुद्धा मुश्किल होईल. चाबकाखाली फोडून तुझे चांबडे ना चांबडे काढू, हे कधीच विसरू नको तू. जय भीम.
काय मागणी केलेली आहे निवेदनात, काय कारवाई होणार नाही?
शंकर अनंता देशमुख हा व्यक्ती भारतीय जनता पार्टीचा बीड जिल्ह्याचा तालुका अध्यक्ष आहे.
यांनी हा जाणीवपूर्वक पॉमलिन जातीची फिमेल कुत्री, तिचं नाव रमा ठेवलेलं आहे आणि तिचं औक्षण करताना त्यांची पत्नी तिचं औक्षण करतात. हा दलित समाज भीमसैनिक समाजामध्ये तेढ निर्माण केली आणि समाज बिघडण्याचं काम शंकर देशमुखने केलेलं आहे. शंकर देशमुखला बाबासाहेबाच्या घटनेनुसार त्याच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी. आम्ही सर्व दलित संघटनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी, सर्व भीमसैनिकांनी आष्टी तहसीलला आम्ही निवेदन दिलेलं आहे, आष्टी पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तात्काळ जर लवकरात लवकर शंकर अनंता देशमुख ह्या व्यक्तीवर जर कारवाई झाली नाही तर सर्व आष्टी तालुक्यातलाच नव्हे, सर्व महाराष्ट्रातला आणि देशातला भीमसैनिक हा काय होईल त्याचं सांगता येत नाही. आणि वीस तारखेला गुरुवार येणाऱ्या सर्व भीमसैनिकांनी, सर्व दलित संघटनेनी एकत्र येऊन आष्टी पंचायत समितीमध्ये साडेबारा वाजता वार गुरुवारी या विषयाबद्दल सर आष्टी तालुक्यातली मीटिंग ठेवलेली आहे. सर्व भीमसैनिकांनी आणि सर्व ऐक्यांनी म्हणजे पूर्ण दलित संघटनेने सर्वांनी येणे ही सर्व सर्वांना आग्रहाची विनंती आणि जय भीम.
आपण निवेदन दिलेलं आहे, काय आहे पुढचं पाऊल, काय राहील?
हे बघा, शंकर देशमुख यांनी जो बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नीच्या नावाने एका पिल्लाला, ते कुत्र्याच्या पिल्लाला नाव दिलेलं आहे, ते अत्यंत घृणास्पद आहे आणि त्याचा आम्ही निषेध केलेला आहे. त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी आणि जिल्हाध्यक्षपदाचा त्यांनी राजीनामा द्यावा अशी आम्ही समाजाच्या वतीने मागणी करीत आहोत. त्याचप्रमाणे आष्टी तालुक्यातील पिंपरी येथील जे खून प्रकरण झालेलं आहे विकास बनसोडे यांचं, त्याविषयी सर्व आरोपींना ताबडतोब अटक करण्यात यावी. यापुढे कोणत्याही दलित समाजातील तरुणांना म्हणा, महिलांना म्हणा, कुणालाही कसलाही धक्का न लागता दलित समाज हा सुरक्षित राहावा म्हणून येत्या गुरुवारी वीस तारखेला सर्व आष्टी तालुक्यातील संघटनेची एक बैठक, अत्यंत महत्त्वाची बैठक आष्टी पंचायत समिती या ठिकाणी लावलेली आहे. या बैठकीला अरुणभैया निकाळजे, यशवंत खंडागळे, त्याचप्रमाणे दीपक निकाळजे, सखाराम दुधावडे, कुणाल निकाळजे, दीपक भैया गरुड, संदीप जाधव पत्रकार, अशोक जाधव, गेनबा साळवे आणि सादिक कुरेशी जरी हे इतर जातीचे असले तरी पक्षाचं काम करत असल्यामुळे त्यांनाही मी विशेष निमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे यशवंत खंडागळे यांचा जो पक्ष आहे बाबासाहेब आंबेडकर फोरम यांच्या सर्व कार्यकर्ते, भीम पक्षाचे सर्व कार्यकर्ते, दीपक गरुडचे सर्व कार्यकर्ते, सखाराम दुधवडेचे या सर्व कार्यकर्त्यांना अशी विनंती करण्यात येत आहे की येत्या गुरुवारी वीस तारखेला साडेबारा वाजता सर्व प्रश्नावर सविस्तर चर्चा करण्यासाठी आणि पुढील महिन्यामध्ये मोर्चाचं नियोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित केलेली आहे. सर्वांनी यावं, सर्वांना निरोप मिळेल. ज्यांना मिळाला नसेल त्यांनी हा निरोप समजून त्या ठिकाणी उपस्थित राहावं. कसलेही मनात एकमेकाच्या विषयी असलेले मतभेद विसरून सर्वांनी पुन्हा एकदा त्या ठिकाणी यावं, आज मी सर्वांना क्रांतिकारक जय भीम करून विनंती करीत आहे. जय भीम.
त्या ठिकाणी सर्व तालुक्यातील प्रमुख दलित कार्यकर्ते, जसे की सर्वात ज्येष्ठ असे रिपब्लिकन पक्षाचे नेते आदरणीय साळवे साहेब, दुधावडे साहेब, डॉक्टर आंबेडकर फोरमचे तालुका अध्यक्ष ज्ञानबाप्पा साळवे, अशोकराव निकाळजे, संदीप जाधव, दीपक गरुड या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही ज्या शंकर देशमुख ही जी विकृत अवलादीची अवलादीचा माणूस आहे त्याच्या विरुद्ध त्या ठिकाणी आमचा सर्व तमाम दलितांचा समाजाचा अवमान झाला म्हणून निषेध करण्यासाठी तहसील कार्यालयाला निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनलाही निवेदन दिलेलं आहे. त्याला जो माज आलेला आहे, मग तो आर्थिक माज असेल, राजकीय माज असेल, कुठलाही माज असेल, तो आता दलित समाज त्याचा कसलाही माज खपवून घेतला जाणार नाही. आणि आदरणीय साळवे साहेब, दुधावडे साहेब आणि सर्व आमच्या सामू म्हणजे सर्वांची समावेशक चर्चा होऊन या ठिकाणी या जे पिंपरी घुमडी घुमरीला जे प्रकरण घडलं आणि होणारे जे अन्याय अत्याचार आहेत दलित समाजावरती, त्यांना थांबण्यासाठी, समाज एकगठ्ठा करण्यासाठी सर्व विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी कसलाही राजकीय मतभेद न ठेवता भीम सैनिक एवढ्याच एका विचाराने त्या ठिकाणी जे साळवे साहेबांनी यांनी सगळ्यांनी विचार करून आव्हान केलेलं आहे, त्या सर्वांच्या आव्हानाला आपला सगळ्यांचा सगळ्या विविध संघटनेचा आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सामाजिक संघटनेचा सुद्धा संपूर्ण पाठिंबा आहे. आपण सुद्धा भीमसैनिक म्हणून सगळ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. येत्या वीस तारखेला पंचायत समितीचं जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये साडेबारा वाजता सर्वांनी आता याच्यानंतर कसल्या आमंत्रणाची अपेक्षा न ठेवता आपल्या हक्काच्या लढाईसाठी कसल्या आमंत्रणाची आवश्यकता लागत नाही हे बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण उपस्थित राहावे असे आवाहन या ठिकाणी मी करतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.
एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांनी स्वतःच्या कुत्रीला अ, माता रमाईचं नाव दिल्यानंतर समस्त भीमसैनिकाच्या भावना दुखवलेल्या आहे. तीव्र भावना त्यांच्या या ठिकाणी आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेल्या आहे. त्याचबरोबर अ, आष्टी तालुक्यामध्ये दलितावर मो- होणारे मोठे अत्याचार, अन्याय ते रोखण्यासाठी आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष शंकर देशमुख यांच्यावर कारवाई न केल्यास येत्या वीस तारखेला अ, म, तालुकास्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या बैठकीमध्ये अ, पुढच्या काही दिवसानंतरच अ, त- तमाम आंबेडकरवाद्यांचा भव्य आणि दिव्य मोर्चाचंही आयोजन या ठिकाणी त्या बैठकीत होणार आहे. तरी अ, शंकर देशमुख यांच्यावर कडक शासन झालंच पाहिजे ही प्रमुख मागणी त्यांची अ, आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांनी व्यक्त केलेली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.